तर चला, सकाळीच एक चिऱ्याची गाडी आली आहे, पाहिलीच असेल, आणि आता पुन्हा एकदा चिऱ्याची गाडी आली आहे.
हम्म.
तर हा चिरा को कुठून आणता तुम्ही?
हा पीर धामापूर, शिव धामापूर.
धामपूर इथून किती किलोमीटर आहे तरी? नमस्कार.
हा नमस्कार. आता नऊ फुटाची आपली लेवल चालू आहे.
लेवल चालू आहे नऊ फुटाची.
नऊ फुट त्याला मांडायला म्हणतात.
मांडावर म्हणतात गेला, मांडावर म्हणतात. आणि यावरात कुठला थर येणार आहे?
त्याच्यानंतर गेवले येतील तुमच्या.
शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजले आहेत साडेसहा आणि पाहू शकता आजचा सकाळचा सकाळचा नजारा कसा आहे. आपण आहोत खाली रोडवर, मेन रोडवर. पाहू शकता सकाळी सकाळी आले आहेत तिकडे मच्छीवाले दादा आणि आजचा दृश्य एक नंबर आहे, पाहू शकता. आणि या साईडला, या रोडच्या डाव्या साईडला इकडे आमचं नवीन घर आहे. जस्ट आम्ही पाणी घालत आहोत, पाहू शकता. सकाळी सकाळी बाबा आहेत तिकडे. तर मित्रांनो पाहू शकता पाणी मारून तर झालं आहे पूर्ण घरावर आणि आता जस्ट आले आहे चिऱ्याची गाडी, जस्ट खाली करणार आहेत. पाहू शकता सकाळी सकाळी चिऱ्याची गाडी आली आहे, जस्ट इथे लागणार आहे आणि इथे खाली करणार आहेत. तर चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सकाळचे वाजले साडे अकरा आणि मागे पाहू शकता कडक असे ऊन पडलं आहे. या आता लवकरच ऊन पडतं, तर अशा प्रकारे कडक ऊन पडलं आहे. तर चला, सकाळीच एक चिऱ्याची गाडी आली आहे, पाहिलीच असेल, आणि आता पुन्हा एकदा चिऱ्याची गाडी आली आहे. तर आता जस्ट खाली खाली करत आहेत. तर चला आपण आता पाहूया या व्हिडिओमध्ये काय काय पाहायला मिळते. तर हा या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल कुठे नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन बटन नक्की दाबा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
तर या ठिकाणी पाहू शकता चिऱ्याची गाडी खाली करत आहेत आणि कारागीरसुद्धा आले आहेत. पाहू शकता मिस्त्री, आपलं काम सुरू झालेलं आहे. तर चला मित्रांनो, पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपल्या घराचं काम जोरदार सुरू आहे आणि या घरासाठी लागणारा चिरा तर आपल्या साईडच्या गावचे बुंबाळ गावचे काका आहेत, त्यांनी आणला आहे. त्यांची आपण थो छोटीशी मुलाखत घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आमच्या घरासाठी ज्यांनी ज्या काकांनी चिरा आणला ते काका आहेत. नमस्कार काका, तुमचं नाव कसं सांगा पूर्ण?
नमस्कार. दीपक मोहिते.
तर ब्रुंबाड गावचे दीपक काका आहेत. तर तुम्ही आतापर्यंत आमच्या घराला किती लोड फाडे आणली, चिरा आणला?
दोन हजार दगड.
दोन हजार झाला. तर हा चिरा को कुठून आणता तुम्ही?
हा पीर धामापूर, शिव धामापूर.
धामपूर इथून किती किलोमीटर आहे तरी?
इथून एक पंधरा किलोमीटर.
पंधरा किलोमीटर. तर किती लोड आणता एका गाडीमधून?
एक एका गाडीतून अडीचशे नग.
अडीचशे. तर सकाळी किती वाजता सुरू होते काम तुमचं?
सकाळी आमचं पाच वाजता काम चालू होतं.
हां, किती वर्ष आली हे काम करताय?
मला जवळजवळ पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष आली. काय सांगाल एक्सपिरियन्स पंधरा वर्षात?
खूप मेहनतीचा धंदा आहे.
हां
सकाळी लवकर जायला लागतं, खूप मेहनत घ्यायला लागते.
हां. आणि तुमच्या हाताखाली कोण कामाला आहे?
आमच्या वाडीतलेच काम करायचं.
नाव सांगा त्यांचे.
विकास कुले, आपला विलास कुले, सचिन किंजळकर.
हां हां. तर ह्या काकांसोबत काम करून किती वर्ष आली? काका अंगरकरांसोबत
काका जवळजवळ पंधरा वीस वर्षे आली.
झाली काम करताय.
हो.
काय सांगाल काका अंगरकरां?
एक उत्तम कारागीर.
कारागीर आहे.
कुठलंही काम अडवून न ठेवणारा माणूस.
हां, बरोबर. तर आपल्या जे ज्या खाणीतून आपले फाडी जो चिरा येतो त्या फा त्या खाणीबद्दल थोडी माहिती सांगा. आपल्या पंचक्रोशीतील
हे खान धामापूर गाव, शिवधामापूर या ठिकाणी वर सड्यावर आहे आणि टाकाऊ जमीन, म्हणजे तिथे काय झाडं बिडं काय असं काहीच नाही, पूर्ण सड्या आहे.
शिवधामपूर. हां हां. सडा आहे.
जांभा दगड पूर्ण.
को कोणत्या वाडीत आहे हा धामपूर?
हां, हा वरती भाईजेवाडी.
वायजेवाडी. तर किती एरिया आहे हा चिरा खाणीचा?
हा एरिया जवळजवळ वीस एक एकर आहे.
एकर. मग आपल्या पंचक्रोशीत तिथूनच येतो का चिरा सर्वत्र घरांसाठी?
हो हो, तिथून तिथूनच येतो, तिथून तिथूनच येतो चिरा.
हा, आठवड्यातील कुठल्या वाराला सुरू असतो चिरा खाण?
आठवड्यातनं सात वार चालू असतो, एक वार सुट्टी शनिवार.
शनिवारी सुट्टी असते.
शनिवार आठवडा बाजार मागजा नसतो, त्यामुळे तो शनिवार बंद असतो.
बरोबर. अच्छा अच्छा. तर अशा प्रकारे आमच्या पंचक्रोशीतील धामपूर गावी भाईजेवाडी येथील ही खाण आहे, चिऱ्याची खाण. तिथून हा सर्व आसपासची पंचक्रोशी सर्व एरियाला हा चिऱ्या पुरवले जातात, बरोबर ना?
बरोबर.
तरी पण अजून किती आता सुरू आहे काम तिकडे चिरे का चिरा काढायचं?
काम हे अगदी मे पाऊस पडेपर्यंत काम चालू राहतं.
सु सुरूच असतं, बरोबर. आता पण सुरुवात जोरात आहे घर हां
आता सुरुवात जोरात आहे. तर तापटीवरचे फोडून झाले, दगड निघायला सुरुवात झाली आणि मे पाऊस सुरू झाला की ते खाण बंद करतात.
हां, बरोबर.
खाण बंद झाले की ते वाटली कुंपण करतात, बंदिस्त करतात आणि परत पाऊस जाय संपला की दसरा दिवाळीला चालू करतात परत.
हां हां, बरोबर. म्हणजे आता हे एंडी मेच्या एंडिंगला पण संपतंय हा हा काम चिऱ्या संप.
हा, संपता संपता हां.
हां, बरोबर.
आणि नंतर पावसातनं बंद असतं.
पाऊस पावसातनं काम चालत नाही. आपल्याकडे भरपूर पाऊस असतो, त्यामुळं हां मजबूत पाऊस, त्यामुळं ते काय पावसात काम चालत नाही.
बरोबर, कोकणात म्हणजे मज मजबूत पाऊस, त्यामुळे चिऱ्याचं काम चालत नाही. बरोबर. अशा प्रकारे ह्या चिऱ्याची आमच्याकडे अशा प्रकारे खाण आहे, असा हा काम चालू आहे.
हां,
तर धन्यवाद, छोटीशी माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार आहे.
धन्यवाद.
तर मित्रांनो पाहू शकता मोहिते काकांनी खूप छान अशी माहिती सांगितली आहे आणि आपल्याला चिरा उपलब्ध करून दिला आहे. सकाळी एक गाडी आली आणि एक आत्ता लोड आला आहे. तर छान अशा प्रकारे गाडी खाली केली आहे आणि आमच्या इथे कामाला सुरुवात झाली आहे. पाहू शकता कारागीर आले आहेत, सुनील निर्मळ पाहू शकता कामाला सुरुवात झाली आहे. हो काका नमस्कार, पडतोय काय?
हा
हां हां नमस्कार.
हा नमस्कार.
आपला व्हिडिओ बघितला का कालचा?
बघितलं काय?
हे संतोष कुंभारे मिस्त्री आमच्या घरावर छान अशा प्रकारे काम करतात. तिकडे आहे सचिन कुले. हो नमस्कार. हो हा हे बघा, कारागीर आहेत, भारी काम सुरू आहे, पाहू शकता या ठिकाणी.
नमस्कार.
अशा प्रकारे वीस दिवसात घर असे छान प्रकारे उभं केलेलं आहे, एकदम फास्ट काम. तर चला काम सुरू आहे, पाहू शकता इकडे दादू आहेत, काम जोरात सुरू आहे. तर चला नंतर भेटू.
बस सोड.
अजून ना बस एवढं मोठं नाही, मोठं नको, मोठं
बस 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 चल. हा
तोडायला लागेल हात
काय
तुझी छावणी बसायला लागली ना, ती ती हात तोड सात ती हात तोडायला लागणार.
हा मग मी सात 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 इंच ते सात इंचाचे आहे.
ती हात तोडा
नाही पोळी. हा
नाही, पुढचे नाही, चपीचे सगळे छावणी.
चटणीची आणली.
मग काय चपीचेच आहे छावण्या.
काय रे किती ती किती हालत बघायची ती बिचाऱ्याची. हा काय तिथे इथं उठून ठिकाणी इकडं आमच्या ह्याच्यात नाही घेतोय बिचाऱ्याची. होतं ते चला.
ही बसून घ्या पुढे, हे बसून घ्या.
तर अशा प्रकारे मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी वरती चढण्यासाठी जुगाड केलेला आहे, प्लाउटचं बांधकाम. या ठिकाणी बांबू वगैरे बांधून जस्ट वरचे थर बांधण्यासाठी खास प्लाउटचं केलेलं आहे काम. तर आता एक वाजला आहे, सुट्टी झाली आहे, पुन्हा भेटू नंतर. चला.
मित्रांनो, दुपारचे वाजले आहेत सव्वा तीन आणि पुन्हा एकदा आपण जात आहोत जिथे आपलं काम सुरू आहे तिथे, नवीन घराच्या इथे. तर चला जाऊया. पण आता जस्ट चहाचा टायमिंग झाला आहे, तर बाबा चहा घेऊन गेले आहेत आणि आपण आता जात आहोत मस्तपैकी थंडगार कळशीतून पाणी घेऊन. तर चला मित्रांनो, पाणी घेऊन जाऊ.
तिथून तुकडा थोडा झाला लागणार.
चंद्र उगावला आपण कसा कसा दोघं एकदम कसं उगावलं,
तिथं गावला. मग आकाशात दोघं असंच एकदम असं कसं म्हणजे
कसा कसा पौर्णिमेला तो रात्री येऊन उगवतो संध्याकाळी सहा वाजता.
हा
आणि आता मग आता कसा उगवला लवकर,
मग आता काय माहिती, असं त्यांचं हाय तसं उगवणार तर काय.
नंतर मागे मागे येतात काय ते.
हा एका एका आकाशात आहेत ना दोघं ना आता.
तर इकडे पाहू शकता मिस्त्री आहेत, जरा दोन मिनटं बसले आहेत. तर काका, आता काय काम सुरू आहे आपलं सांगा घराचं?
आता नऊ फुटाची आपली लेवल चालू आहे,
लेवल चालू आहे नऊ फुटाची, मांडावर म्हणतात गेला, मांडावर म्हणतात.
नऊ फुटाची त्याला मांडावं म्हणतात.
आणि यावर आता कुठला थर येणार आहे?
त्याच्यानंतर गेले येतील तुमच्या पाणी पत्रा पाण्यात टाकायला, पाणी काढायला पत्र्यासाठी.
हा, वरती प पत्र्यासाठी. तर अशा प्रकारे काम सुरू आहे, पाहू शकता.
आता तीन थर आहेत आपले लेवलचे, त्याच्यावरती कोडीचे येतील तुमच्या तीन थर मांडावळीच्या वरती तीन थर.
अजून याच्यावरती हा हा ठीक आहे. आता जस्ट मांडावल सुरू आहे, पाहू शकता. याला मांडावल असे म्हणतात, होय ना? ठीक आहे, धन्यवाद. कामगारांची सुट्टी झालेली आहे, सर्वजण गेले आपापल्या घरी. पाहू शकता आपले घर या ठिकाणी. हे दोन थर या ठिकाणी आजचं काम छान अशा प्रकारे झालेलं आहे. पाहू शकता मांडवलीचं सुरुवात केली आहे. तर चला, संध्याकाळची वेळ आहे, मस्तपैकी पाणी मारूया. चला पाणी मारायला सुरुवात करूया.
तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपवण्याची वेळ आलेली आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, पाहू शकता तिन्ही सांज होणार आहे. आपलं कोकणातील कौलारू घर होत आहे. तर आजच्या दिवसभरामध्ये छान अशा प्रकारे चिऱ्याच्या दोन गाड्या आल्या आहेत आणि चिऱ्याची गाडी ज्यांनी ज्या काकाने आणली, मोहिते काका, त्यांनी चिऱ्याबद्दलची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर ती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि आजचा दिवसभराचा व्हिडिओ कसा वाटला तो देखील कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर पुन्हा भेटू कोकणातील अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. बाय.